नमस्कार, मी वसंत घाग.
वसंत घाग सर.
काव्याच्या अगोदर एक छोटीशी चारोळी सादर करतोय. कित्येक वर्ष लोटून गेली, शिवाजी महाराजांचं नाव राहिलं. कित्येक वर्ष लोटून गेली, शिवाजी महाराजांचं नाव राहिलं. कशी होती जिजाऊ माता, तिने आपल्या पुत्रास घडविलं, तिने आपल्या पुत्रास घडविलं. यानंतर माझं मी एक विडंबन काव्य सादर करतोय, थोडंसं सगळ्यांपेक्षा वेगळं आहे माझं. विपरीत लागलंय घडायला. काय सांगू तुला मानवा, विपरीत लागलंय घडायला. कसं सांगू तुला माऊली, पहा तरुण लागले तर बिघडायला. माणसातला माणूस पहा लागला कसा हो बदलायला. माणसातला माणूस पहा लागला कसा हो बदलायला. अहो भ्रष्टाचाराला उत आलाय, गरीब लागलाय झुरायला. अहो भ्रष्टाचाराला उत आलाय, गरीब लागलाय झुरायला. महागाईचा चटका बसतोय चटका गरीब जनतेला. महागाईचा चटका बसतोय चटका गरीब जनतेला. अहो भल्या भल्यानी मीतुपणाची हाव धरली क्षणाला. अहो भल्या भल्यानी मीतुपणाची हाव धरली क्षणाला. जाता जाता काही नाही आले हो त्यांच्या वाटेला. जाता जाता काही नाही आले हो त्यांच्या वाटेला. नीतिमत्तेचं भय नाही राहिलं तरुण पिढीला. अहो नीतिमत्तेचं भय नाही राहिलं तरुण पिढीला. गुन्हा करून चालले पाहो पोलीस कोठडीला. गुन्हा करून चालले पाहो पोलीस कोठडीला. देशासाठी वीर गेले गेले बलिदानाला. अहो देशासाठी वीर गेले गेले बलिदानाला. स्मरणात त्यांची आठवण ठेवा आजच्या क्षणाला. स्मरणात त्यांची आठवण ठेवा आजच्या क्षणाला. संतांच्या या जन्मभूमीत जन्म आपुला झाला. अहो संतांच्या या जन्मभूमीत जन्म आपुला झाला. माता जिजाऊने हो घडविले शिवबाला. माता जिजाऊने हो घडविले शिवबाला. विनवित वसंत घाग बसल्या या सभेला. विनवित वसंत घाग बसल्या या सभेला. शिक्षणाच्या आविष्कारे चला हो जीवन घडवायला. शिक्षणाच्या आविष्कारे चला हो जीवन घडवायला. संस्काराच्या आविष्कारे चला हो जीवन घडवायला. जय हिंद.